नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. उद्योग बाहेर गेला तर परिणाम भोगा, शिंदेंचा इशारा. ठाणे शहरासाठी सतीश प्रधान यांच्या नावाची वास्तू उभारणार आणि रामभाऊ म्हाळगी व्याख्यानमाला अहिल्यादेवी होळकर जयंती विशेष. राज्याबाहेर एकही उद्योग यापुढे जाऊ देऊ नका, यासाठी काळजी घ्या, अशा स्पष्ट सूचना देत एक जरी उद्योग राज्याबाहेर गेला तर मग मी तुमची काळजी घेईन, असा इशारा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील बिझनेस जत्रेत बोलताना उद्योगमंत्र्यांना दिला. ठाण्यातील टिपटॉप प्लाझा येथे लक्षवेध संस्थेच्या वतीनं आयोजित बिझनेस जत्रेला उपमुख्यमंत्री शिंदे यांनी उपस्थिती लावून उपस्थित उद्योजकांना मार्गदर्शन केलं. एका उद्योगामुळे अनेक लघुउद्योजकांना काम मिळतं, त्यातून रोजगाराची संधी उपलब्ध होते. त्यामुळे अडीच वर्षात काय झालं याचा विचार सोडा आणि यापुढे एकही उद्योग राज्याबाहेर जाणार नाही याची काळजी घ्या, अशा सूचना उद्योगमंत्र्यांना दिल्या आहेत. तसंच एक जरी उद्योग राज्याबाहेर गेला तर मग मी तुमची काळजी घेईन, असा इशाराही दिल्याचं उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले. महाविकास आघाडी सरकारच्या काळात परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्र तिसऱ्या क्रमांकावर होता. मी मुख्यमंत्री झाल्यावर आता परकीय गुंतवणुकीत आपलं राज्य क्रमांक एक वर आलंय. पूर्वी उद्योजकांना माझं काय म्हणून विचारलं जायचं, आता आम्ही त्यांना तुमचं काय म्हणून विचारतो, असा टोला त्यांनी विरोधकांना लगावला. महाविकास आघाडी सरकारमध्ये उद्योग, मंदिरं, दुकान, सण उत्सव बंद होते. सगळं बंद करून चालणार कसं? नुसते करोना करून चालत नव्हतं. त्यामुळे सर्वसामान्य लोकांच्या मनातील एका विचारधारेचं सरकार स्थापन केलं, असंही ते म्हणाले. मागील अडीच वर्षात विविध क्षेत्रात काम झालं, आपलं राज्य उद्योगस्नेही राज्य झालंय, असंही ते म्हणाले. व्यवसाय कोणताही असो, त्यात प्रामाणिकपणा आणि कष्ट असेल तर शून्यातून विश्व निर्माण होतं. संधीचं सोनं केलं पाहिजे, असं केल्यास त्या व्यक्तीला निश्चितच यश मिळतं, असं मतही त्यांनी व्यक्त केलं. शहराची उंची त्या शहरात असलेल्या उंच इमारतींवरून किंवा शहरातील श्रीमंत माणसांवरून ठरत नाही, तर त्या शहरात असलेले संस्कार, शहरात असलेलं स्टेडियम, नाट्यगृह, महाविद्यालय, तरण तलाव, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील वास्तू, ग्रंथालय यावरूनच ठरत असतं. या ठाणे शहराला खऱ्या अर्थानं श्रीमंत बनवण्याचं काम सतीश प्रधान यांनी केलं. त्यामुळे या ठाणे शहरात सतीश प्रधान यांच्या नावाची वास्तू उभारण्याचं आश्वासन खासदार नरेश म्हस्के यांनी ज्ञानसाधना महाविद्यालयात आयोजित करण्यात आलेल्या शोकसभेत दिलं. स्वर्गीय सतीश प्रधान यांच्या योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करताना खासदार नरेश म्हस्के पुढे म्हणाले की ठाणे शहराला आकार देण्याचं काम प्रधान यांनी केलं. त्यांच्या कर्तृत्वामुळे ठाणे शहरानं राष्ट्रीय स्तरावर वेगळा असा ठसा उमटवलाय. तर शिवसेना पक्षाचे नेते राजन विचारे यांनी सतीश प्रधान यांनी उभारलेल्या वास्तू ठाणे शहरासाठी आजही प्रेरणादायी आहेत, अशी भावना व्यक्त केली. आमदार निरंजन डावखरे ही भावना व्यक्त करताना म्हणाले की असं कोणतंही क्षेत्र नाही त्याला प्रधानांचा स्पर्श झालेला नाही.
प्रधान हे ठाण्यातील नेतृत्वाचे शेवटचे तारे होते, असं ते म्हणाले. माजी खासदार आनंद परांजपे यांनी सतीश प्रधान यांच्या राजकीय क्षेत्रातील काही आठवणी सांगितल्या. प्रधान यांचे ठाण्यातील भरीव कार्य नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असेल, असंही ते म्हणाले. या शोकसभेत लेखक प्रवीण दवणे, ज्येष्ठ साहित्यिक अशोक बागवे, नाट्यदिग्दर्शक अशोक समेळ तसंच सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा आणि शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी प्रधान यांच्या योगदानाची आठवण करून दिली. यावेळेला प्रधान यांच्या कुटुंबातील सदस्य तसंच महाविद्यालयातील प्राचार्य, प्राध्यापक आणि कर्मचारी उपस्थित होते. ठाणे आणि उपनगराचं लक्ष लागून राहिलेली आणि गेली अडतीस वर्ष अखंडितपणे सुरू असलेली रामभाऊ म्हाळगी स्मृती व्याख्यानमाला आठ जानेवारीपासून सुरू होते. यांना यंदा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा तीनशेवी जन्मशताब्दी वर्ष असल्यानं त्यांचे वंशज विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते व्याख्यानमालेचं उद्घाटन आणि पहिलं पुष्प गुंफणार आहेत, अशी माहिती व्याख्यानमाला समितीचे अध्यक्ष तथा आमदार संजय केळकर यांनी दिली. यंदा व्याख्यानमालेचं एकोणचाळीसावं वर्ष असून आठ ते चौदा जानेवारी या कालावधीत सरस्वती क्रीडा संकुलाच्या पटांगणात रोज रात्री आठ वाजता त्याचं आयोजन करण्यात आले. या व्याख्यानमालेत एकाही वक्त्याची पुनरावृत्ती झाली नसून दरवर्षी तारीख आणि वेळही गेल्या अडतीस वर्षात एकच राहिली आहे, असं वैशिष्ट्य असलेल्या या व्याख्यानमालेला ठाणेकरांनी नेहमीच मोठ्या संख्येनं उपस्थित राहून प्रतिसाद दिल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. यंदा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जन्मशताब्दी वर्ष असल्यानं त्यांचे वंशज तथा विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते आठ जानेवारी रोजी व्याख्यानमालेचं उद्घाटन होणार असून पहिला पुष्पही ते गुंफणार आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हा विषय त्यांच्या व्याख्यानाचा असल्याचंही आमदार संजय केळकर यांनी सांगितलं. ठाण्यातील स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनचा सहा वर्ष जलतरणपटू रेयांश सानिका दीपक खामकर यानं विजयदुर्ग येथील अरबी समुद्रात मालपे जट्टी ते वाघोटन जट्टी हे पंधरा किलोमीटरचं आव्हानात्मक सागरी अंतर तीन तासात पोहून पार केलंय. पंधरा किलोमीटरचं अंतर पार करणारा रेयांश खामकर हा सर्वात लहान जलतरणपटू ठरला असून त्याची दखल इंडिया बुक रेकॉर्डनं घेतली आहे. त्याबद्दल त्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. सांस्कृतिक कार्य तसंच माहिती तंत्रज्ञान मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार, ठाणे जिल्हा हौशी जलतरण संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट निरंजन डावखरे, महाराष्ट्र राज्य हौशी जलतरण संघटनेचे उपाध्यक्ष राजेश मोरे यांनी देखील रेयांशचं अभिनंदन करून त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. रेयांश खामकर हा स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनच्या माध्यमातून जलतरणाचे धडे प्रशिक्षक कैलास आखाडे यांच्याकडून घेत असून तो ठाणे महापालिकेच्या कैलासवासी मारोतराव शिंदे तरण तलाव इथे दररोज सराव करतो. रेयांश हा ठाण्यातील नौपाडा येथील सरस्वती इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकत असून त्याच्या या विक्रमाबद्दल त्याचं शाळेनंही कौतुक केलंय. गेल्या वर्षभरात विविध स्पर्धांमध्ये रेयांशनं तेरा पदकं प्राप्त केली असून यात पाच सुवर्ण, पाच रौप्य आणि तीन कांस्य पदकांचा समावेश आहे.
विजयदुर्ग येथील सागरी जलतरण ही रेयांशची पहिलीच सागरी जलतरण स्पर्धा होती. या स्पर्धेत सहभागी होणारा हा लहान जलतरणपटू असल्यानं सर्वांचीच उत्सुकता शिगेला पोहोचली होती. परंतु हे अंतर अवघ्या तीन तासात पार करून रेयांशनं एक विक्रम केलाय. त्यानं केलेल्या या कामगिरीची दखल इंडिया बुक ऑफ रेकॉर्डनं घेतली असून रेयांशला त्याचा देऊन त्याचा सन्मान करण्यात आलाय.
कशा प्रकारची संपूर्ण स्पर्धा होती?
अ, विजयदुर्गला मालपे जेटी ते वाघोटन जेटी अशी पंधरा किलोमीटरची स्पर्धा होती. त्या दोन स्पर्धा असतात, एक पंधरा किलोमीटर आणि तीस किलोमीटर. त्या आम्ही गेली तिसरं वर्ष, आम्ही दोन वर्ष अगोदर पण हे तीस किलोमीटरची स्पर्धा झाली. त्यावेळी पहिल्यांदा पंधरा किलोमीटरची स्पर्धा झाली. पंधरा किलोमीटर स्पर्धेमध्ये आमच्या स्टारफिशचे जवळजवळ दहा जलतरणपटू सहभागी झाले होते. त्यात रेयांश कामकर हा सगळ्यात छोटा जलतरणपटू होता आणि आम्ही पहिले चार जणांची रिले पद्धतीने आम्ही करायचा विचार केला होता, पण तिथे गेल्यावरती त्या चौघांनी सोलो करण्याची एक आम्ही मनशा बाळगली आणि त्यांनी सगळ्यांनी सोलो पद्धतीने इव्हेंट तो सक्सेसफुली कंप्लीट केला. त्यामुळे रेयांश कामकर हा वयवर्ष सहा वर्ष आणि दोन महिने तर सगळ्यात यंगेस्ट म्हणून त्याला इंडिया बुक ऑफ रेकॉर्डने त्याला पुरस्कार देऊन गौरवलेले आहे.
कशा प्रकारची स्पर्धा होती, कसे आव्हान त्या स्पर्धेमध्ये येत होते?
ही सागरी स्पर्धा आहे. याच्यामध्ये आपल्याला करंट, जेलीफिश आणि बारीक सारीक मासे हे सगळे आपल्याला आव्हानं पेलून हे करायला लागतात. त्यासाठी आपण जेलीफिशसाठी मुलांना ग्रीस लावतो. आताच आम्ही एक सिंगापूरवरून एक प्रोडक्ट मागवले, जे जेलीफिशला एक प्रोटेक्शन म्हणून क्रीम आहे, ती आपण त्यांना वापरलेली आहे. त्याच्यानंतर त्यांना करंटचा अनुभव देण्यासाठी स्विमिंग पूलमध्ये पॅराशूट घालून सराव करतो. या सर्व आव्हानातूनही सागरी स्पर्धेत करंट हा विषय महत्त्वाचा आहे. तो जर व्यवस्थित पार केला आणि बोटीच्या खलाशाने आपल्याला व्यवस्थित मार्गदर्शन केलं तर या स्पर्धा तसा मुलं हे व्यवस्थितरित्या पार पूर्ण करू शकतात.
ठाणे महापालिका क्षेत्रात एकूण सव्वीस पूल आहेत. त्यामध्ये M M R D A, M S R D C, सार्वजनिक बांधकाम तसंच पालिकेचे उड्डाणपूल आहेत. त्यापैकी पालिकेच्या मालकीचे आठ उड्डाणपूल आहेत. कोपरी सॅटिस आणि नवीन ठाणे स्टेशन असे दोन उड्डाणपूल प्रगतीपथावर आहेत. कळवा खाडीवरील ब्रिटिशकालीन उड्डाणपूल काही वर्षापूर्वीच वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. बाजूलाच बांधण्यात आलेल्या दुसऱ्या उड्डाणपुलाला देखील आता पंधरा ते वीस वर्ष झाली आहेत. या दुसऱ्या उड्डाणपुलावरील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी तिसऱ्या उड्डाणपुलाची देखील निर्मिती करण्यात आली असली तरी दोन्ही जुन्या उड्डाणपुलावर वाहतूक सुरूच ठेवण्यात आली असल्यानं हा पूल वाहतुकीसाठी सुरक्षित आहे का हे आता तपासलं जाणार आहे. कळवाखाडी उड्डाणपुलासोबतच मुंब्र्याच्या उड्डाणपुलाचा देखील स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात येणार आहे. त्याचसोबत ठाणे रेल्वे स्थानक परिसरातील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी दहा ते पंधरा वर्षापूर्वी बांधण्यात आलेला सॅटिस पश्चिम उड्डाणपुलाचा देखील स्ट्रक्चरल ऑडिट केलं जाणार आहे. त्यासाठी I I T या नामांकित संस्थेची मदत घेण्याचा निर्णय पालिका प्रशासनाकडून घेण्यात आला आहे. शहरातील महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या या प्रकल्पांना जवळपास पंधरा ते वीस वर्ष झाली असल्यानं स्लॅब, पिलर्स, साऊंड बेरिंग आणि सळ्यांची तपासणी केली जाणार आहे. I I T मुंबईच्या पथकानं तिन्ही पुलांची पाहणी केली आहे. पुढील आठवड्यात स्ट्रक्चरल ऑडिट करण्यास सुरुवात होणार आहे. दिवसा वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून रात्री युद्धपातळीवर काम करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ते तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. उद्योग बाहेर गेला तर परिणाम भोगा, शिंदेंचा इशारा. ठाणे शहरासाठी सतीश प्रधान यांच्या नावाची वास्तू उभारणार आणि रामभाऊ म्हाळगी व्याख्यानमाला अहिल्यादेवी होळकर जयंती विशेष. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास त्यांच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन सैलेक आदर्श नगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.